सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. आध्यात्मिक स्पीच महानुभाव यूट्यूब चॅनल या चॅनलच्या माध्यमातून आपण संवाद साधणार आहोत. आता यावर्षीचं नवरात्र आपल्यासमोर आहे. दिनांक 3/10/2024 या दिवशी नवरात्र सुरू होत आहे. सर्व वासनिक वर्गांना, नामधारक, दर्शनीय, वेदवंत, बोधवंत आणि ईश्वरीचे जे साधक आहे त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा विधी आपल्याला या ठिकाणी समोर ठेवावायचा आहे. नवरात्रामध्ये मनुष्याचं वर्तन कसं असावं, देवाने सांगितल्याप्रमाणे स्वामींचा मुक्काम त्यावेळेचं हिवरळी, आत्ताच जालना येथे असताना देवाने भक्तिजना समवेत नवरात्र हा म्हणजे त्या ठिकाणी साजरं केलेला आहे. नवरात्रामध्ये इतर देवी देवता, व्रतवैकल्ये, पूजा अर्चा, उपवास तापास इतर सांप्रदायिक लोक करतात, त्यापासून आपल्याला काही विशिष्ट असा बाधा होऊ नये किंवा विशिष्ट आपल्या देवधर्मामध्ये, स्मरणामध्ये, नामस्मरणामध्ये, पूजा अर्चामध्ये अडथळा येऊ नये म्हणून काही नियम परमेश्वराने घालून दिलेले आहे. परमेश्वर साधकाने, ईश्वर साधकाने तो विधी पाळावयाचा आहे. नवरात्र ते घटस्थापना करून देवता आव्हानिता देवतेची पूजा अर्चा करतात आणि त्या देवतेला आव्हानून ते राजस तामस अशा प्रकारचं वातावरण त्या ठिकाणी प्रदर्शित होतं. म्हणून हे आपण लक्षात घेऊन जो परमेश्वराचा एकनिष्ठ साधक आहे त्याने ह्या गोष्टींपासून दूर राहिलं पाहिजे. कारण देवाने महादाईसाला आपलं बाईसाला देव म्हणतात, बाई आपल्याला ग्रामांतर करायचं आहे, म्हणजे ग्रामांतर म्हणजे गाव सोडून आपल्याला रानामध्ये जायचं आहे. आणि मग बाईसा म्हणतात, बाबा आपल्याला रानामध्ये आजच का जायचं? तर देव म्हणतात, बाई आज 9 दिवस घटस्थापना म्हणजे देवतेची पूजा अर्चा आराधना, देवता आणून त्यांची पूजा अर्चा हे लोक करतात. मग त्या देवता आणि शेवटच्या दिवशी म्हणजे नवमीच्या दिवशी पूर्वी गावामध्ये हिंसा होत होती, देवतेला बळी देत होते, अशी म्हणजे पशुची हिंसा त्या ठिकाणी होत होती. म्हणून देव म्हणतात, महात्म्याने हिंसावरती ते स्थानी महात्म्याने असू नये. ज्या गावामध्ये, ज्या नगरामध्ये, ज्या खेड्यामध्ये, जिथं ज्या घरामध्ये किंवा ज्या परिसरामध्ये हिंसा होत असेल तिथं महात्म्याने राहू नये. कारण हिंसा ती जागा तामस होती आणि तामस जागेवर आपण जर राहिलं तर आपलं आधी अंतःकरण कठीण बनतं. म्हणजे परमेश्वर साधकाला परमेश्वराकडं जाण्यासाठी ते परावृत्त करतं. मग असा विधी परमेश्वराने बाईसाला विलेला आहे. देव म्हणतात, येथून जर अव्यवस्था व्हावी तर व्यवस्था ते कुठून व्हावी? म्हणजे त्या देवतेला आमच्या आज्ञेने त्यांना आम्ही एक दिवस दिलेला आहे आणि तो दिवस तो त्या दिवशी त्या गावामध्ये येतात आणि त्यांच्याप्रती साधकाप्रती जो विधी असेल त्या विधीचा तो स्वीकार करतात, म्हणजे त्या बळीचा ते देवता स्वीकार करतात, असं परमेश्वराने सांगितलेलं आहे. म्हणून आपण आपलं ठिकाण सोडून रानामध्ये जायचं. तसा असा हा विधी 800 वर्षापूर्वीपासून परंपरागत आपल्या संप्रदायामध्ये, महानुभाव संप्रदायामध्ये, ईश्वर धर्मामध्ये चालत आलेला आहे आणि तो आपल्या हितावह आहे, आपल्या कल्याणकारी असा तो विधी आहे. म्हणजे देवतेच्या विधीमध्ये आपण गुंतू नाही आणि परमेश्वर स्मरणाकडे आपलं दुर्लक्ष होऊ नये, ईश्वराकडे आपलं दुर्लक्ष होऊ नये, परमेश्वराच्या विधीकडे आपले लक्ष लागावे. म्हणून त्याकरता हा विधी परमेश्वराने सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी जालना येथे वास्तव्य करीत असताना भक्तिजनाला या नवरात्राचं महत्त्व सांगत असताना हा विधी आपल्यासमोर ठेवलेला आहे.
म्हणून बंधूंनो, हा विधी आपल्याला पाळावयाचा आहे. मग देव नगराच्या बाहेर जातात आणि नागावीर एक ठिकाण आहे तिथं परंपरागत मोठी बारव आहे. त्या तिथं देव स्वामी बाईसा आदी भक्तिजन जातात आणि त्या विहिरीतून बारवेतून देवता निघतात आणि देवता निघून देवाची पूजा अर्चा करतात. ते बाईसाला दिसत नाही, पण त्यांची हालचाल किंवा त्यांचे शब्द बाईसाच्या कानावर पडतात. मग बाईसा म्हणते, बाबा इथं तर कोणी दिसत नाही आणि हा हो असं कोण म्हणते? मग देव म्हणतात, बाई या नगरीच्या देवता जळस्थळी असते, म्हणजे पाण्यामध्ये देवतेचं वास्तव्य असते. त्या आमची आज्ञा घेऊन गावामध्ये जातात, आमची आज्ञा घेऊन गावामध्ये जाणार आहे, म्हणून त्या आमची या ठिकाणी पूजा अर्चा करतात. आणि मग देव त्या नागावीर तिथं पूर्ण दिवस रानामध्ये भक्तिजनासमवेत थांबतात आणि देवता देवाची आज्ञा घेऊन गावामध्ये जातात. असा हा नवरात्राचा विधी परमेश्वर साधकाने पाळावायचा आहे. त्या दिवसामध्ये विशेषत्वाने नामस्मरणाला महत्त्व द्यायचं आहे. नाम, लीळा, मूर्ती आणि चेष्टा नामस्मरण करत असताना त्यामध्ये परमेश्वराच्या लीळा बी आठवायला पाहिजे. मुखाने नामस्मरण करायचं, वाचेने नामस्मरण करायचं आणि मनाने लीळा आठवायच्या. देव जालना हिवरळी या ठिकाणी 800 वर्षापूर्वी वास्तव्याला होते. तो अवसर कसा असेल? देवाने भक्तिजनाला दर्शन कसं दिलं असेल? देवाने भक्तिजनाला ब्रह्मविद्याशास्त्र त्या ठिकाणी सिद्धांत कसा निरूपण केला? आम्ही दुर्भागी आणि किडळ संस्काराचे म्हणून तो अवसर आम्हाला पाहण्यात आला नाही. आम्ही या ठिकाणी जन्माला आलो. अशी आतृप्ती भावावी. अतृप्ती नैमित्तिकी दुःखे कर्माच्या राशी नासती. अप्राप्ती जरी भावलं, ती वस्तू मला प्राप्त झालं नाही, मी अभागी आहो, मी दुर्भागी आहे, असं जरी म्हणलं तरी परमेश्वर त्याला योग्यता प्राप्त करतात. ईश्वर साधनाची योग्यता प्राप्त होऊन ती पुन्हा परमेश्वर त्याला मिळवून देतात. स्मरणाची योग्यता, दास्याची योग्यता आणि आचार विचाराची, ज्ञानशास्त्राची योग्यता नाही ज्ञानेन सदृशम पवित्र मिह विद्यते. ज्ञानासारखी पवित्र वस्तू या जगामध्ये कोणतीच नाही आणि तेही परमेश्वराचं ज्ञान, एकनिष्ठ ईश्वराची भक्ती याचं ज्ञान जर अवगत केलं तर त्या ज्ञानाने सुद्धा योग्यता होते, कर्मनाश होतो. असा परमेश्वराचा संकेत आहे, सिद्धांत आहे. तो सिद्धांत आपण या नवरात्रामध्ये पाळावयाचा आहे. वासनिक वर्गाला विशेष सूचना, इतर दिवसामध्ये आपण जरी काही स्मरण आपल्याकडून नाही झालं, पण विशेषत्वाने या नवरात्राच्या 9 दिवसामध्ये आपल्याकडून परमेश्वराचं नामस्मरण व्हायला पाहिजे, ईश्वराचं चिंतन व्हायला पाहिजे, परमेश्वराचं ध्यान व्हायला पाहिजे. हे आपल्या प्रापंचिक जीवनासाठी किंवा आपल्या जीवनामध्ये सुख शांती समाधान लाभण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण संसार हा सुखाचा करावयाचा असेल तर त्या परमेश्वराचं ध्यान असायला पाहिजे. संसार हा आनंदाचा करावयाचा असेल तर त्या परमेश्वराचं चिंतन आवडीपूर्वक, श्रद्धापूर्वक आणि जातीने लक्ष घालून आपण हे करायला पाहिजे. इतर संसारामध्ये आपण लक्ष घालून आपल्या जीवन व्यवहारामधील ज्या गोष्टी असतात त्या आपण कटाक्षाने पाळतो करतो, तर ह्या तर आपल्या आत्म्याचं कल्याण करणाऱ्या गोष्टी आहेत. नामस्मरण आहे, परमेश्वराचा आचार आहे, तो आपल्या हिताचा आहे. आपलं जीवन पवित्र होणार आहे, आपली वाचा पवित्र होणार आहे, आपली काया पवित्र होणार आहे. देह हे देवाचं मंदिर बनवायचं आहे. आपलं देह देवाचं मंदिर झालं पाहिजे. ते केव्हा होईल? या देहामध्ये, या वाचेमध्ये, या मनामध्ये, अंतःकरणामध्ये परमेश्वराचं नामस्मरण असेल तर मग तवा म्हणता येईल की हे देह देवाचे मंदिर. आणि एका कवीनं असं म्हटलेलं आहे की परमेश्वराचं चिंतन केल्यानंतर देव या देहामध्ये, शरीरामध्ये, अंतःकरणामध्ये, वाचेमध्ये वास्तव्य करतात. परमेश्वराचा त्या वास त्या देहामध्ये होतो आणि त्या देहामध्ये परमेश्वराचा वास झाल्यानंतर ते देह पवित्र होते. असा या नवरात्रीच्या निमित्ताने हा सिद्धांत आपल्यासमोर थोडक्यामध्ये ठेवलेला आहे. बंधूंनो, परमेश्वराला वाटतं हा जीव माझ्याकडे केव्हा केव्हा येईल, केव्हा मला अनुसरेल, केव्हा माझं आचरण करेल, केव्हा माझी भक्ती आचरेल, केव्हा माझं नामस्मरण करेल. नामस्मरणामध्ये विशेष शक्ती, विशेष ताकद आणि विशेष पावर आहे. आपल्या अनुभवातून आपण ते अनुभवायचं आहे की नामस्मरण केल्यानंतर आपल्याला आनंद वाटतो की नाही, आपल्याला समाधान वाटते की नाही, आपल्याला त्याचा साक्षात्कार होतो की नाही. सकाळी उठून 4 वाजता उत्तरापंथीकडे हात जोडून देवाला नमस्कार करावयाचा आणि होता होईल तोपर्यंत 10 गाठ्या हो, 15 गाठ्या हो, 21 गाठ्या हो, सकाळचं स्मरण म्हणजे इनडायरेक्टली परमेश्वराशी संबंध जोडला जातो. ईश्वराचा ना आपला संवाद सकाळी चांगल्या प्रकारे होतो आणि तोही स्मरणातून होतो. म्हणून.